मित्रांनो, फक्त टॉप मॉडेल गाड्याच सेफ असतात. बेस मॉडेल गाड्या सेफ नसतात. हे खरं आहे का? असं होतं की बेस व्हेरियंटला एअरबॅग्स नव्हत्या किंवा 2 एअरबॅग्स मॅक्झिमम देत होते आणि सेफ्टी फीचरसुद्धा खूप कमी देत होते. आता काय झालंय, गव्हर्नमेंटनं रूल आणल्यामुळे सर्रास तुम्हाला सेफ्टी फीचर बेस व्हेरियंटसुद्धा पाहायला मिळतं. जसं की 6 airbags, ABS EBD, traction control, TPMS, ESC असे सगळे फीचर्स तुम्हाला बेस व्हेरियंटपासून पाहायला मिळतात. त्याच्यामुळे आता तुम्ही बेस व्हेरियंट घ्या किंवा टॉप एंड मॉडेल घ्या, ह्या सेफच राहणार आहेत. येस, टॉप एंड व्हेरियंटचं काही ॲडेड ॲडव्हान्टेज आहेत, जसं की तुम्हाला ॲडास मिळतं आणि बरेच ॲडिशनल जे वाव वाटणारे फीचर्स आहेत मिळतात. पण सेफ्टीसाठी वाव वाटणारे फीचर्स पुरेसे नाही आहेत. त्यासाठी फक्त सेफ फीचर्स गरजेचे आहेत. BNCAP और भारत NCAP, जी क्रॅश टेस्ट करण्यासाठी आपली स्वतःची भारताची आता एक संस्था आहे, ते सुद्धा सर्रास बेस व्हेरियंटच टेस्ट करतं सेफ्टी चेक करण्यासाठी. कारची रचना असो, पॅसेंजर किती सुरक्षित राहत आहेत ते असो किंवा गाडी किती सुरक्षित राहते ते असो, यासाठी मित्रांनो बेस व्हेरियंट, बेस मॉडेलच यूज केले जातात. त्यामुळं आता बेस मॉडेल घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही. तुमच्या खिशाला ताण द्यायची गरज नाही. जेवढे रिक्वायर्ड फीचर्स आहेत तेच तुम्ही विचार करून तुम्हाला मॉडेल सिलेक्ट करू शकता. तर सेफ्टी सर्व व्हेरियंटमध्ये तुम्हाला सारखी मिळणार, पण हां, टॉप मॉडेलमध्ये तुम्हाला ॲडास जास्त मिळतं. कोणती गाडी आहे ज्या गाडीमध्ये अजून ESC मिळत नाही? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.